शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहत आहे शेतकरी मित्रांनो की बाबा खरबूजचं संपूर्ण पीक व्यवस्थापन एक कोर्सच्या माध्यमातून आपण खरबुजाबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहे. पण हे का करतोय आपण, तर शेतकरी मित्रांनो आज तुम्ही बघितलं असेल की बाबा खरबूजाचं पीक की हळूहळू हळू आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि भारताबाहेर पूर्णपणे डेव्हलप होत चाललेलं आहे. त्यामध्ये खास करून बाबा की नवीन नवीन व्हरायटी येत आहेत. पूर्वी फक्त लोकल मार्केटला खरबूज खपायचं आपल्याला, ते आवडायचं लोकांना. पण आत्ता बघितलो आपण की बाबा लोकलपासनं शहरपासनं पूर्ण बाहेरच्या मार्केटमध्ये सुद्धा खरबुजाची चलती खूप चांगली झालेली आहे. त्यामध्ये हेल्थ कॉन्शियस लोक आहेत, त्याचबरोबर आवडीनं खाणारे लोक आहेत, त्याचे वेगवेगळे पदार्थ करणारे लोक आहेत. ह्या सगळ्या लोकांचा जर का विचार केला आपण तर खरबुजाची मागणी ही वाढत आहे. एक साईडला हा विचार केला की बाबा खरबुजाची मागणी वाढत्या, पण त्याचबरोबर खरबुजाला मिळणारे चांगले भाव ही गोष्ट पण आपल्याला अधोरेखित करावी लागते. कारण का चांगले भाव मिळाल्यामुळं बऱ्याच शेतकरी लावायला इंटरेस्ट घेतात आणि चांगले भाव असले, चांगलं उत्पादन निघालं तर चांगलं अर्थकारण नक्की शेतकऱ्यांचं होणार आहे, ह्यात काही तीळ मात्र शंका नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून विचार केला आपण तर सर्वात कमी दिवसाचं पीक आहे, जसं कलिंगड आहे त्याच्याबरोबर पॅरलल खरबुजाचं पीक खूप चांगलं आहे. त्यामध्ये तसं पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी 60 ते 70 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 75 दिवसामध्ये आपल्याला हे खरबुजाचं आपल्याला पीक निघतं, चांगलं उत्पादन मिळतं आणि मिळणारे रेटसुद्धा खूप चांगले मिळतात. मग एवढ्या कमी दिवसामध्ये आपल्याला उत्पादन येतं, मार्केट खूप चांगलं आहे आणि प्रॉफिट रेशो पण चांगला वाढतो. त्यामुळं खरबुजाचं आजकाल शेती करणारे आपले शेतकरी वाढत आहेत आणि विकत घेणारे पण बरीच लोक आपल्याला वाढत आहेत. त्यामुळे एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला खरबूजमध्ये काम करायचा आहे, हाच विचार करून आपण हा व्हिडिओ करतोय. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की मग खरबुजाबद्दल तुम्हाला योग्य माहिती पाहिजे आहे. योग्य माहिती म्हणजे काय आहे की आज आपण खरबुजाबद्दल माहिती सर्च करायचं म्हटलं की फेसबुकवर पाहतो आपण, यूट्यूबवर पाहतो, बरेच गुगलवर सर्च करतो, पण तिथं तुम्हाला तुटक तुटक माहिती मिळते की बाबा नक्की कधी लावायचं आहे, कसं लावायचं आहे. मग एकच व्हिडिओ खूप मोठा असला की आपल्याला पण बोर होतो की नक्की पॉईंट सापडत नाहीत, आपल्याला काय करायचं आहे. तर या कोर्सच्या माध्यमातून पर्टिक्युलर एक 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 पार्ट तुमच्यापर्यंत आपण सांगतोय. ह्यामध्ये दुसरा महत्त्वाचा उद्देश आहे या कोर्समध्ये की बाबा आपल्याला आपला सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे. हे आमचं टॅगलाईन आहे. बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काम करताना आम्ही कायम एक टॅगलाईन वापरतो की आपला सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे, त्यावर आपण काम करत असतो. मग तो कधी होणार आहे की बाबा शेतकऱ्यांना जेवढं रेडी मिळेल तेवढं तो सक्सेस होणार नाही आहे. कारण का कुठं ना कुठं त्या रेडी मटेरियलचं कसं यूज करायचं आहे किंवा कधी यूज करायचं हे आपल्याला डायरेक्ट माहिती मिळत नसत्या. पण ज्या वेळेला तुम्ही सगळी गोष्ट समजून घेशीला की बाबा हे कसं लावायचं आहे, कधी लावायचं आहे, क्रॉप कव्हर का घालायचं आहे, मल्चिंग का महत्त्वाचं आहे, ड्रिपनंच का खतं द्यायचे आहेत, विल्टिंग कसं असतं, व्हायरस कसा असतो, सेटिंग म्हणजे काय असतं, सेटिंग किती व्हायला पाहिजे, साईज किती व्हायला पाहिजे, मार्केटमध्ये मागणी काय असते, मार्केट कुठं आहे, कसं आहे, कुठली व्हरायटी लावायला पाहिजे, नेटिंग म्हणजे काय असते, असं एक ना हजार प्रश्न आहेत. ह्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्ही समजून घेतला आणि त्याच्यावर योग्य दृष्टिकोनातनं की बाबा आपल्या स्वतःमध्ये अंगीकार केला की बाबा हे करायचं आहे, आपल्याला परफेक्ट करायचं आहे, तर जेवढं समजून घेऊन त्याच्यावर उपाययोजना करू तेवढं आपल्याला प्रोडक्शन कॉस्ट कमी येणार आहे, तेवढं मार्केटिंग व्हॅल्यू आपली वाढत जाणार आहे आणि मार्केटमध्ये एक डिमांड जनरेट करायचं काम आपण ह्या माध्यमातून करू शकतो. तर इतकं सोपं आपल्याला करून द्यायचं आहे. तर ह्या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला डिटेल आम्हाला सांगायचं आहे की बाबा हे का करायचं आहे, कसं करायचं आहे, ह्याचा फायदा काय आहे, तुमचं बेनिफिट काय आहे आणि तुम्ही कसं सक्सेस होणार आहे. एंड ऑफ the day आपला विषय हाच आहे की तुम्ही 1 लाख 2 लाख खर्च करू नका उत्पादन घ्यायला एकरी. तुम्ही फक्त लागणारे लिमिटेड रिसोर्सेस आहेत त्या वापरून तुम्ही मिनिमम 50,000 60,000 70,000 पर्यंत जास्तीत जास्त खर्च करा आणि त्या माध्यमातून तुम्ही 20-22 टनापर्यंत आपलं खरबुजाचं उत्पादन घ्या. मिनिमम 15 ते 20 टन तुम्ही खरबुजाचं उत्पादन घ्या आणि त्याला मिळणारा भाव पण चांगला मिळाला पाहिजे. भाव कधी चांगला मिळणार आहे? योग्य टाइमला लावलो आपण, योग्य मार्केट कॅप्चर केलो तर आपल्याला भाव चांगला मिळणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचं जर का आपण बरोबर एका रांगेत जर का आपल्या गोष्टी आल्या, जुळून आल्या तर आपण 100% पूर्णपणे सक्सेसफुल होणार आहे. तर हा पूर्ण कोर्स बघा, समजून घ्या, अभ्यास करा. अजून काय शंका वाटल्यास आपण अजून तुम्हाला मदत करायला बसलेलोच आहे, ह्या माध्यमात आपण मदत करूच, पण जास्तीत जास्त तुम्ही मनापासून बघून सगळा कोर्स समजून घ्या, अभ्यास करा, जेणेकरून हा तुम्ही शिकल्यामुळं तुम्हाला इझी गोष्टी फायदा होत जातील. आता हे झालं की आपल्याला खरबूजच का करायचं आहे आणि कसं त्याचं हे होणार आहे, एक एक गोष्टी आपण पुढे शिकत जाऊया.